मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. जे जे आपणाशी ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन, हे संत वचन.
बाजार झालेला आहे आणि या बाजारामध्ये आपल्याला ओळखता आलं पाहिजे की फसवणूक करणारे कोण, दलाल कोण आणि चांगला मार्ग सांगणारे कोण.
गावामध्ये मंदिरं असतात आणि बाजूलाच कुठेतरी कोपऱ्यात एखादं दारूचं दुकानही असतं.
ही जर ओळखायची आपली पारख नसेल किंवा आपल्यात जर पारख नसेल तर मग या विवाह संस्थेच्या नादाला लागण्यात काही एक अर्थ नाही.
आणि मग अशा वेळेस आपल्याला ठरवता आलं पाहिजे की आपल्याला मंदिरात जायचं की दारूच्या दुकानात, हे ज्याचा त्याला ठरवता आलं पाहिजे. विवाह संस्थेचा बाजार झालेला आहे आणि या बाजारामध्ये आपल्याला ओळखता आलं पाहिजे की फसवणूक करणारे कोण, दलाल कोण आणि चांगला मार्ग सांगणारे कोण.
मराठा लग्न अक्षदा गेल्या पाच वर्षापासून लोकांना फसवणुकीपासून सावध करण्याचा प्रयत्न करत असतो आणि मग या माध्यमातून अधूनमधून एखादं लग्नही जुळतं.
ही जर ओळखायची आपली पारख नसेल किंवा आपल्यात जर पारख नसेल तर मग या विवाह संस्थेच्या नादाला लागण्यात काही एक अर्थ नाही.
मात्र हे आम्ही जुळवतो किंवा आमच्यामार्फत जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. त्यामुळे कुणीही लग्नासाठी आम्हाला कृपया फोन करू नये.
मराठा लग्न अक्षदा गेल्या पाच वर्षापासून लोकांना फसवणुकीपासून सावध करण्याचा प्रयत्न करत असतो आणि मग या माध्यमातून अधूनमधून एखादं लग्नही जुळतं, मात्र ते आम्ही जुळवतो किंवा आमच्यामार्फत जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही.
प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा ॲप आहे, तो तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे. त्याच्यावर अनेक बायोडाटे दिवसभरात येत असतात, म्हणजे विशेषतः वीस ते पंचवीस बायोडाटे ॲव्हरेजली मुलाचे नोंद होतात आणि त्यात चुकून चुकून एखादा दोन मुलीचा येतो.
त्यामुळे कुणीही लग्नासाठी आम्हाला कृपया फोन करू नये.
तर ही एक वस्तुस्थिती आहे, ती आपण स्वीकारली पाहिजे.
प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा ॲप आहे, ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे.
एक आमच्याकडे काल परवा आलेला एक बायोडाटा आहे अकरा पाचशे अठ्ठावन्न.
त्याच्यावर अनेक बायोडाटे दिवसभरात येत असतात, म्हणजे विशेषतः वीस ते पंचवीस बायोडाटे ॲव्हरेजली मुलाचे नोंद होतात आणि त्यात हुकून चुकून एखादा दोन मुलीचा येतो.
हे सगळं फुकट आहे आणि हा जर तुम्ही याच्यामध्ये जर सर्च केला तर हा बायोडाटा तुम्हाला दिसेल.
ही एक वस्तुस्थिती आहे, ती आपण स्वीकारली पाहिजे. एक आमच्याकडे काल परवा आलेला एक बायोडाटा आहे अकरा पाचशे अठ्ठावन्न.
ही एक मुलगी आहे, विधवा आहे,
हे सगळं फुकट आहे आणि हा जर तुम्ही याच्यामध्ये जर सर्च केला तर हा बायोडाटा तुम्हाला दिसेल.
म्हणजे दुसरा विवाह आहे, विधवा आहे की घटस्फोटित आहे हा उल्लेख नाही आहे त्याच्यामध्ये. प्रथम वर्षाचं शिक्षण सुरू आहे, जन्मवर्ष एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे, पत्ता पुण्याचा आहे आणि स्वतःचं घर असावं, शेती असावी, सरकारी नोकरी असली तर उत्तम असं त्यांचं म्हणणं आहे.
ही एक मुलगी आहे, विधवा आहे, म्हणजे दुसरा विवाह आहे, विधवा आहे की घटस्फोटित आहे हा उल्लेख नाही त्याच्यामध्ये. प्रथम वर्षाचं शिक्षण सुरू आहे, जन्मवर्ष एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे, पत्ता पुण्याचा आहे आणि स्वतःचं घर असावं, शेती असावी, सरकारी नोकरी असली तर उत्तम असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि या बायोडाटाकडून आम्हाला जवळपास पाच सहा स्थळांना रिक्वेस्ट गेलेले आहेत. त्यांनी स्वतःहून संपर्क करण्याचा मुलीकडच्यांनी केलेला आहे आणि पडताळणी केल्याशिवाय आम्ही कुठलेच बायोडाटा त्यांना पुढं रिक्वेस्ट पाठवत नाही.
आणि या बायोडाटाकडून आम्हाला जवळपास पाच सहा स्थळांना रिक्वेस्ट गेलेल्या आहेत.
म्हणजे नोंद सगळेच करू शकतात, मात्र आम्ही जागोजागी सूचना लिहिलेल्या आहेत की तुमचं ओळखपत्र असणं आवश्यक आहे, तुमची पूर्ण माहिती भरलेली असणं आवश्यक आहे, तुम्ही नोंद नाही केली तरी तुम्ही रिक्वेस्ट पाठवू शकता, मात्र ती रिक्वेस्ट आमच्याकडे येते आणि मग ती जर तुमची माहिती अपूर्ण असेल, अर्धवट असेल, ओळखपत्र नसेल तर ती तुम्हाला नाकारलं म्हणून, म्हणजे नामंजूर केली म्हणून आम्ही तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज देतो.
त्यांनी स्वतःहून संपर्क करण्याचा मुलीकडच्यांनी केलेला आहे आणि पडताळणी केल्याशिवाय आम्ही कुठलेच बायोडाटा त्यांना पुढे रिक्वेस्ट पाठवत नाही. म्हणजे नोंद सगळेच करू शकतात, मात्र आम्ही जागोजागी सूचना लिहिलेल्या आहेत की तुमचं ओळखपत्र असणं आवश्यक आहे, तुमची पूर्ण माहिती भरलेली असणं आवश्यक आहे. तुम्ही नोंद नाही केली तरी तुम्ही रिक्वेस्ट पाठवू शकता, मात्र ती रिक्वेस्ट आमच्याकडे येते आणि मग ती जर तुमची माहिती अपूर्ण असेल, अर्धवट असेल, ओळखपत्र नसेल तर ते तुम्हाला नाकारलं म्हणून, म्हणजे नामंजूर केली म्हणून आम्ही तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज देतो.
ही पद्धत आमची कार्यपद्धती आपण समजून घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्याची कृती केली पाहिजे.
ही पद्धत आमची कार्यपद्धती आपण समजून घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्याची कृती केली पाहिजे.
याच्यावर काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत ते जॉईन केले पाहिजे. उगाच दहावी झालेल्या, कमी शिकलेल्या किंवा अनाथ मुलींचे बायोडाटा टाका असा आग्रह धरू नये, अशा मुली मिळत नसतात.
याच्यावर काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत ते जॉईन केले पाहिजेत. उगाच दहावी झालेल्या, कमी शिकलेल्या किंवा अनाथ मुलींचे बायोडाटा टाका असा आग्रह धरू नये, अशा मुली मिळत नसतात.
जी काय आहे ती खरी खरी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच जणांना ती आवडते, काही जणांना पटत नाही, रुचत नाही, ते त्यांचं डोकं वेगळं चालतं, तो भाग वेगळा, त्याच्याशी आम्हाला काही घेणंदेणं नाही.
जी काय आहे ती खरी खरी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच जणांना ती आवडते, काही जणांना पटत नाही, रुचत नाही, ते त्यांचं डोकं वेगळं चालतं, तो भाग वेगळा, त्याच्याशी आम्हाला काही घेणदेण नाही.
तर तुम्ही याला स्थळ करून हे पाहू शकता. जर तुमच्या भागातलं असेल जर तर रिक्वेस्ट टाकायला हरकत नसावी, उगीच फालतू रिक्वेस्टच्या नादाला लागू नये.
तर तुम्ही याला स्थळ करून हे पाहू शकता. जर तुमच्या भागातला असेल जर तर रिक्वेस्ट टाकायला हरकत नसावी, उगीच फालतू रिक्वेस्टच्या नादाला लागू नये.
धन्यवाद.
धन्यवाद.